भद्रावती शहरातील आम्रपाली बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. लेझीम पथकाच्या तालावर निळ्या झेंड्याच्या गजरात निघालेल्या धम्म रॅलीने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. भिक्खू संघाच्या उपस्थितीत बुद्धवंदना घेऊन मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी नागरिक, युवक आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय भीम घोषणांनी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे आयोजन आम्रपाली बुद्ध विहार समितीच्या वतीने करण्यात आले.
सर्व उपासक उपासिकांना माझी मंगलमैत्री. आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्रपाली बुद्ध विहार इथे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची स्थापना होत आहे. आणि <clears throat> बाबासाहेबांची प्रतिमा ही फक्त प्रतिमा नसून तर ती आपल्याला एक प्रेरणा देणारी प्रतिमा आहे. आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे जेव्हा आपण अनुसरण करू, त्यांनी सांगितलेल्या मार्गाने चालू, तरच आपल्या जीवनाचं मंगल होणार आहे. आणि आज ही प्रतिमा इथे स्थापन करून सर्वांनी प्रतिज्ञा करायची आहे की आम्हाला बाबासाहेबांनी जो मार्ग दिलेला आहे तो खरंच आमच्या कल्याणाचा आहे, आम्हाला आमचा हित करणार आहे. तर आम्ही त्यांनी सांगितलेल्या त्या मार्गानेच चालू आणि आमचं जीवन सफल करू. तर एवढंच सगळ्यांना मी सांगते आहे की सगळ्यांनी बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गाने चाला आणि आपल्या जीवनाला सफल करा. भवतु.
आम्ही आंबेडकर बुद्ध विहारातील उपासिका आहोत सर्व. आज एकवीस ऑक्टोबरला आम्ही बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती स्थापना करत आहोत. आणि आजचा दिवस आम्ही यासाठी निवडलेला आहे की गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही एकवीस ऑक्टोबरला स्थापन केली, त्यांचा वर्धापन दिन आणि बाबासाहेबांची स्थापना दिवस आणि वर्षावास समाप्तीसुद्धा आम्ही एकवीस ऑक्टोबर आजच्या दिवशी करणार आहोत. आणि आमच्या सर्व आंबेडकरी उपासक आणि उपासिका बुद्ध विहारातर्फे सर्वांना नम मी आग्रहाची विनंती करते की सर्वांनी आमच्या या कार्यक्रमामध्ये सामील व्हावे. आणि दुपारी भोजनाचा सुद्धा भोजन आहे तर भोजनाचा सुद्धा आस्वाद घ्यावा आणि सर्वांनी सामील व्हावे.
रॅलीचं नियोजन आज बाबासाहेब.
आणि रॅलीचे आयोजन केलेले आहे. तर रॅली रॅली बाबासाहेबांच्या पुतळ्याकडून नगर परिषद समोरून येत आहे आणि त्यानंतर परित्रण पाठ, त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम आहे.
सर्व उपासकांना जय भीम. भद्रावती इथे आज आम्रपाली बुद्धविहार इथे बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती स्थापना आज होणार आहे. तरी आमच्या विहारातील सर्व उपासिकांनी इथं उपस्थित राहून इथं कार कार्यक्रम राबवित आहे आणि या कार्यक्रमामध्ये लेझिम ठेवली आहे आणि परिचनपाठ आहे. माताजी आहे आमच्यासोबत, त्यांचं परिचनपाठ आहे. त्यांच्यानंतर आम्हा आमच्या विहारात रॅलीची सुरुवात होत आहे.